अधिकृत महा महाराष्ट्रात लाडकी बहीण, तसंच यावेळेला बिहारमध्ये झालेले.
लाडकी बहीण.
आता प्रश्न असा आहे की इथून पुढच्या निवडणुकीत ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांनी मतदानाच्या आधी अशा पद्धतीने पैशांचं वाटप करून निवडणुकीला सामोरं जायचं ही भूमिका घेतली तर एकंदर निवडणूक पद्धतीच्याबद्दल लोकांचा विश्वास याला धक्का बसेल का काय याची चिंता आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात पैशाचं वाटप करणं हे योग्य आहे का याचा विचार जाणकारांनी केला पाहिजे. निवडणूक आयोगाने सुद्धा याचा विचार केला पाहिजे. निवडणुका स्वच्छ पारदर्शक पद्धतीने व्हाव्यात याच्याबद्दल कुणाची दुमत असायचं कारण नाही, पण दहा दहा हजार हजार रुपये ही काही लहान रक्कम नाही. आणि विशेषतः याचा परिणाम काय होतो हे मी एकेकाळी बारामतीत बोलत असे. बारामतीचं वैशिष्ट्य होतं, आज नाही पन्नास एक वर्षापूर्वी, की म्युन्सिपाल्टीची निवडणूक आली की लोक वाट बघायचे मतदानाच्या आदल्या दिवशी.
आदल्या दिवशी.
कशासाठी वाट बघायचे हे काही सांगायची गरज नाही. आणि ते वाटप झालं की निवडणुकीचे निकाल काय लागले हे इथं कळायचं. ते लहान प्रमाणावर होतं. पण आता सबंध राज्यात पन्नास टक्के मतदान ज्या महिलांचं आहे त्यांना दहा दहा हजार रुपये देणं आणि त्याच्यानंतर निवडणुकीला सामोरं जाणं, याचा अर्थ या निवडणुका पारदर्शक आणि स्वच्छ होतात का यासंबंधी लोकांच्या मनात नक्की शंका आहे.
असं
याचा विचार इलेक्शन कमिशननी केला.
प्रत्येक वेळी निवडणूक.
साहेब, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या देखील निवडणुका येऊ पाहतायत. काही काही ठिकाणी आता चंदगड या ठिकाणी आपले राष्ट्रवादी, दोन्ही राष्ट्रवादीची युती झालेली. पुणे जिल्ह्यामध्ये काय चित्र होईल?
मला कुठल्या जिल्ह्यात काही माहिती नाही, पण माझ्या पक्षापुरतं एवढं सांगतो, चर्चा आमच्यात झाली आणि आमच्यात चर्चा अशी झाली की या स्थानिक निवडणूक आहेत नगर परिषदेच्या आहेत, यानंतर पंचायत राज्याच्या आहेत. या निवडणुकीत पक्ष म्हणून आपण कधी जात नसतो. याच्या आधीच्या निवडणुकीत आम्ही पार्टी म्हणून या निवडणुका लढवल्या होत्या आणि म्हणून राष्ट्रवादी Congress पक्ष sharad pawar याच्या वतीने आम्ही निकाल घेतला की त्या तालुक्यात किंवा त्या जिल्ह्यात पक्षाचे जे सहकारी आहेत स्थानिक स्थितीवरून त्यांनी निर्णय घ्यावा, हा अधिकार त्यांना.
मुंबई महापालिकेत देखील Congress स्वतंत्रपणे निवडणूक लढवत अशी भूमिका घेतलेली आहे.
घेतील म्हणजे घेताना घेणार का नाही हे मला माहीत नाही, पण घेतली तर काय आश्चर्य नाही. आणि स्पष्ट सांगायचं, मुंबई महानगरपालिका आत्ता जाहीर झालेली नाही.
साहेब साहेब
भाजप असे म्हणते की आणि आपण अनेक वर्ष बघितली की मुंबई ही Shivsena ची त्या ठिकाणी महापौर झालेला आहे, परंतु आता Mahayuti तनच महापौर केला जाणार असं ठामपणे सांगितलं जाते.
एक जो तो आपल्याला सांगणं, भाजपला सांगणं, Uddhav Thackeray मिळालं, याच्यात नवीन काय
साहेब आचारसंहिता लागू झाल्यानंतर किंवा आचारसंहितेदरम्यान निवडणूक आयोगानं या जे दहा हजार रुपये जाहीर केले होते त्याला परवानगी देणं आणि पूर्वी अशा प्रकारच्या कुठल्या योजना जाहीर केल्या तर त्याला निवडणूक आयोग आक्षेप घ्यायचा. निवडणूक आयोगाचा हा दुटप्पीपणा किंवा त्याची कामकाजाची पद्धत बदलली असं वाटत नाही?
नाही, साधी गोष्ट आहे. दहा हजार रुपये प्रत्येकी वाटणं याचा अर्थ काय? याच्यामध्ये ही गोष्ट खरी आहे की निवडणुका जाहीर होण्याच्या आधी या पैशाचं वाटप आहे एक पंधरा दिवस, त्यामुळे आक्षेप घेता येत नाही.
हम्म.
पण ते योग्य आहे का? हा पैसा कुठला? सरकारी खजिन्याचा. सरकारी खजिना मतदान करा याच्यासाठी वापरणं, याचा अर्थ सरळ सरळ निवडणुका गैरमार्गानं लढवायची भूमिका आहे.
साहेब, याच्याच यालाच धरून पुढं कशा पद्धतीने आवाज उठवणं, कारण हे तुम्ही आत्ताच म्हणाला होता, कारण महाराष्ट्रामध्ये तेच झालं, बिहारमध्ये देखील ते, आगामी निवड निवडणुकीत याला पायबंद बसावा म्हणून आपण काय भूमिका घेणार आहोत?
साहेब, या
मग बसून चर्चा करायच लागेल.
हम्म.
आता पार्लमेंट सेशन सुरू होईल त्यावेळेला आम्ही दिल्लीमध्ये सगळे आहोत, ते एकत्र बसू याचा विचार करावा लागेल.
हम्म.
साहेब, केळीचे दर केळीचे दर खूप मोठ्या प्रमाणात घसरले, तर शेतीच्या शेतमालाचे दर घसरले, त्याच्याकडे कुणाचंच लक्ष नाही. सगळेजण निवडणुकाच्याच पार्श्वभूमीवर असा आरोप असा आरोप केला जातोय.
तयारीला लागलेले आहे.
ते खरं आहे.
म्हणजे लोकांचं लक्ष साहजिकच निवडणुकीकडे असणार, पण केळीचा जो प्रश्न आहे त्याच्याबद्दल आजच काही लोक माझ्याशी बोलले आणि मी केळी एक्सपोर्ट करणारे या देशात त्यांच्याशी या दोन दिवसात मी संपर्क साधणार आहे आणि एक कायम प्रकारची व्यवस्था करता येईल. मागे एकदा तीन चार वर्षापूर्वी असा प्रश्न आला होता माझ्यापुढं आणि त्यावेळेला एका मोठ्या एक्सपोर्टरला इथं पाठवलं आणि त्याच्यामार्फत निर्यात केली. आता अनेक लोकांना याच्यात सहभागी करणं याची आवश्यकता आहे आणि ते आम्ही करतो.
पवार साहब,
साहेब, साखरेचे दर वाढले असताना देखील अजून ऊसाच्या दराची कोंडी सुटलेली नाही. कोल्हापूरमध्ये ऊसाचे ट्रॅक्टर जाळले जातात, टायर फोडले जातात. ही कोंडी नक्की कशी, म्हणजे याचा याला वाट कशी मिळाली पाहिजे?
आणि पॉईंट असा आहे की ऊस घेऊन जाणारा ट्रॅक्टर हा अडवणं म्हणजे शेवटी नुकसान कोणाचं आहे? ऊस उत्पादकाचंच.
शेतकरी.
त्याला हा रस्ता नाही. आता झालं आहे काय, याची किंमत वाढवून देण्याच्या संबंधीची मागणी जी आहे, तुम्ही किंमत ऊसाची वाढवता आणि साखरेची वाढवत नाही, मग ते द्यायचं कुठनं? आणि त्यासाठी लोकांचा त्रास होतो. आणि हा प्रश्न लवकर सोडवा हा आग्रह केंद्र सरकारकडे आम्हा लोकांचा आहे.
पवार साहब, हिंदी में जानना चाहेंगे, क्या
सर, एन डी ए की बड़ी जीत बिहार में दिख रही है, अ, क्या ख्याल है आपका? एन डी ए की बड़ी जीत बिहार में दिख रही है।
भारी है. एक तो इसका स्वीकार करना पड़ेगा कि उनको बहुत अच्छा समर्थन लोगों ने दिया है, मगर आज के अखबार में सभी जगह पर न्यूज आई है कि उन्होंने महिला को दस हजार रुपये का जो बंटवारा किया, इसका ये रिजल्ट है. एंटायर इलेक्शन में एंटायर यूनियन कम्युनिटी उनको दस दस हजार रुपये डिस्ट्रीब्यूट करना चुनाव से पहले, ये एक तरह का करप्शन है और वो वहाँ सरकार ने किया है, इसका रिजल्ट उनको मिला है, तो हम स्वीकार करते हैं.
सर,
महाराष्ट्र में भी ऐसा हुआ था, लाड़की बहन योजना के नाम पर डेढ़ हजार रुपए दिए थे.
महाराष्ट्रात तेच झालं होतं, त्याचे परिणाम आम्ही भोगलेच.
हिंदी में सर, हिंदी में सर.
नहीं, महाराष्ट्र में यही हुआ इस इलेक्शन में. इसी तरह महाराष्ट्र का चुनाव आने से पहले कुछ.
डेढ़ हजार रुपये दिए थे।
महाराष्ट्रात तेच झालं, त्याचे परिणाम आम्ही भोगले. पैसे का डिस्ट्रीब्यूशन किया और इसका इम्पैक्ट इलेक्शन को.
हर हर चुनाव सर, हर चुनाव ऐसा होगा तो हर चुनाव पैसे बांट के होगा तो इसकी इसकी रोक
सर, वोट चोरी वोट चोरी का वोट चोरी का जो आरोप है अ, बिहार में,
विपक्ष के
होना चाहिए. इस इसको विपक्ष क्या करेंगे क्या?
विपक्ष विपक्ष
चुनाव आयोग क्या?
हमने कुछ तय किया है ऐसा नहीं है, क्योंकि इलेक्शन का रिजल्ट कल शाम को आया है, मगर ये बात हम नज़रअंदाज नहीं कर सकते और इसीलिए पार्लियामेंट का सेशन शुरू हो जाएगा कुछ दिनों में, तब अपोजिशन के इम्पोर्टेंट लीडर इनकी मीटिंग हम लोग बुलाएंगे या कोई किसी ने बुलाई तो हम शामिल होंगे और इसके बारे में हम डिस्कस करेंगे. ये बात इतनी सिंपल नहीं है. गवर्नमेंट जिसके हाथ में ये अधिकार का इस्तेमाल पैसे डिस्ट्रीब्यूशन करने में करना और entire election system corrupt line पर ले जाना, ये स्थिति हो सकती है तो हम नज़रअंदाज नहीं कर सकते.
सर वोट चोरी
हम बैठेंगे, इस पर डिस्कस करेंगे और कुछ न कुछ तय करेंगे.
चुनाव होने के बाद दो तीन महीने ये स्कीम चालू रहती, बाद में ये योजना बंद होती.
ये चुनाव होने से पहले होती है, बाद में नहीं.
हम्म बात नहीं.
सर के बारे एस I R के बारे में सर आपका क्या कहना है जो बिहार में? अ,
मुझे लगता है कि अभी इसमें ध्यान देने की कोई आवश्यकता नहीं. इशू एक ही है, दस हजार.
सर, वोट चोरी का आरोप अ, जो हो रहा था वो वहां पर फेल हुआ है, ऐसा लगता है आपको?
महाराष्ट्र में भी वोट चोरी.
मैंने कहा कि इलेक्शन ये पचास फीसदी महिलाओं को जो वोटर है उनको पैसे का बंटवारा किया, वही रीजन है.
Thank you.
Sir, खरं तर मोदींनी काल भाषण केलं, पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्याच्यामध्ये असं म्हटलं की निवडणूक आयोगाचा आभार, त्यांनी खूप चांगलं काम केलं. कसं बघताय या सगळ्याकडे?
असं म्हणजे मी भाषण त्यांचं ऐकलं. आता हे पैसे वाचतायत वगैरे या सगळ्याकडे निवडणूक आयोगानं बघेची भूमिका घेतली याचा आनंद ज्याला लाभ झाला असेल त्याला होणारच.
साहेब, चिन्हाच्या बाबतीत प्रत्येक वेळेस तारीख वाढवून दिली जाते, परंतु निकाल मात्र लागत नाही.
आता एक वर्षाने लागेल असं सांगितलं जातं चर्चा.
आता पुढच्या जानेवारीतली मुदत दिलेली आहे Shivsena ला चिन्हाची सुनावणी संदर्भात.
एक तर त्यांच्यावर अन्याय आहे, त्यांचं कायदेशीर जी मागणी आहे की जितका उशीर होईल तेवढा त्या पक्षावर त्याची झळ बसते. एक दोन तीन दिवसाचं हिअरिंग आहे, तिसऱ्यांदा हे पुढे ढकललं. याचा अर्थ ज्युडिशरीबद्दल आपण भाष्य करू शकत नाही, पण दिसतंय ते ठीक नाही दिसत.
पिपाणी चिन्हामुळे आपल्याला आपल्या पक्षाला फटका बसला होता. पिपाणी चिन्ह आता गोठवलेलं आहे. कितपत पुढे फायदा होईल या आपल्या तुतारी चिन्हात?
तो फायदा होईल, कारण आम्ही जो स्टडी केला होता पिपाणी आणि तुतारी याच्यामुळे आमच्या अनेक जागा संकटात आल्या. मी महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगाचा आभार मानतो की त्यांनी आमची जी तक्रार आहे तिचा स्वीकार केला आणि त्याच्यात दुरुस्ती.
तर अतिवृष्टी आणि पूरग्रस्त जे शेतकरी झाले होते, मे महिन्यातली देखील शेतकऱ्यांना अजून मदत मिळाली नाही.
सर, ज्या
सरकारने आज पुन्हा निर्णय घेतलेला आहे की माती आणि मुरुम शेतकऱ्यांना मोफत देण्यात येईल, परंतु मे महिन्यातल्या शेतकऱ्यांना देखील आज मदत नाही, फक्त घोषणा होत आहेत.
आणि आज माझ्याकडे सकाळी सोलापूरच्या भागात शेतकरी आले, ते म्हणजे जी आर निघाला आहे माती फुकट, पण घ्यायची कुठं, माती आणायची कुठं, दुसऱ्याच्या शेतातनं कोण अलाव करेल? आणि त्यामुळे त्याच्यात काय अर्थ नाही. बघूया, उद्या मी सोलापूरला जाणार आहे, तिथल्या स्थानिक लोकांशी, आमदारांशी चर्चा करणार,
साहेब, सत्तर हजार कोटीची आपण कर्जमाफी केली शेतकऱ्यांची. वीस जून पर्यंत मुदत मागितली या सरकारने कर्जमाफी करता.
तीस जून
सरकार खरंच कर्जमाफी करेल शेतकऱ्यांची का?
आमदारांशी चर्चा करणार.
साहेब, सत्तर हजार कोटीची आपण कर्जमाफी केली शेतकऱ्यांची. वीस जून पर्यंत मुदत मागितली या सरकारने कर्जमाफी करता.
तीस जून
सरकार खरंच कर्जमाफी करेल शेतकऱ्यांची का फक्त आश्वासन देणार?
बघायचं
नाही सर, एक शेवट ह्याच्या प्रश्नाचं, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत, त्याआधीच अनेक जे आहेत आरोप होत आहेत, निवडणूक आयोगांवर आरोप होत आहेत, ज्युडिशरीवर आरोप होत आहेत. याच्या स्वायत्त संस्थांची सध्याची परिस्थिती की विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं असं तुम्हाला वाटतं का? कसं विश्लेषण करायचं या सगळ्याचं?
असं की इन्स्टिट्यूशन्स आहेत आणि आम्हाला सगळ्यांची जबाबदारी आहे की जपली पाहिजे आणि ती भूमिका आतापर्यंत आम्ही सगळ्यांनी गेली अनेक वर्ष घेतली. पहिल्यांदा इन्स्टिट्यूशनचे काही निर्णय त्यांच्या चौकटीच्या बाहेर होत आहेत असं लोकांना वाटायला लागलेलं आहे आणि त्यामुळे साहजिकच इन्स्टिट्यूशनच्या संबंधीची, पण तरी या ही त्यांनी जतन केली पाहिजे आणि आम्ही लोकांनी तिथं राजकारण आणता कामा नये. या जमल्या पाहिजेत.
त्याचं स्वायत्तता ही टिकवली पाहिजे.
दोन दिवसापूर्वी साहेब अजितदादांचं बारामतीत मेळावा झाला, भाषण त्यांनी केलं, मी साहेबांमुळेच मोठा झालेलो आहे, आता परत या गोष्टी काढू नका.
चला.
दोन दिवसापूर्वी साहेब अजितदादांचं बारामतीत मेळावा झाला, भाषण त्यांनी केलं, मी साहेबांमुळेच मोठा झालेलो आहे, आता परत या गोष्टी काढू नका.
चला.